Gondia जिल्ह्यात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुखांच्या विरोधात जो वक्तव्य केलं त्या संदर्भाला घेऊन गोंदिया येथे शिवसेना युवासेना उबाठाच्या पदाधिका-यांनी शिवसेना कार्यालयासमोर नितेश राणे यांचा पुतळा जाळला. राणे परिवार आपल्या हद्दीत नाही राहिला तर येणाऱ्या काळात शिवसेना युवासेना यांच्या घरावर जाऊन तीव्र आंदोलन करेल, याची संपूर्ण जबाबदारी सरकारची राहील, अशी चेतावणी शिवसेना युवासेनेच्या पदाधिका-यांनी नितेश राणे यांच्या वक्तव्यावर दिली आहे. यावेळी शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख पंकज एस यादव, शहर अध्यक्ष राजेश कनोजिया, युवासेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुळसकर, अशोक आरखेल, संजू समसेरे, अनिल मेश्राम, मुकेश दहीकर, शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, नितेश राणे भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, नितेश राणे भड़वा है.
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, नितेश राणे भड़वा है. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
त्या छोट्या माणसाने काय केलं, त्यांच्यावर कलमवर कलम, कलमवर कलम लावून फेकतात. आणि जे पाकिस्तानचे एजंट म्हणतात, अरे तुमच्या बापाच्या पक्षाचे तुम्ही काय देश विकणारे एजंट आहो का? ते देशाचे मालक आहो का? तुम्ही स्वतःची आपली भाषा सांभाळा. तुम्ही वंदनीय बाळासाहेबाच्या जे टायमा तिकीट ब्लॅक करत होता, ते साहेबांनी तुम्हाला कुठं पोहोचवलं ते पहा. आणि त्या परिवार आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या अवहेलना तुमच्या लोकसभामध्ये झालेली आहे. ज्या काही समजत नाही, तुमच्या बुद्धी नाही का तुम्हाला? एक काम करा, तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जा, ते मेडिसिन घ्या. आणि जे तुमचे आई बाबा आहे ना, ते बोलत आहे तुम्ही एजंट, तर एजंट का कोणाला बोलतात? ते विकणाऱ्याला मग म्हणतात. तुम्ही एजंट तुम्ही आहो. तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या तुमचे वडील ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री होते. त्याला मंत्री कसा आहे, मंत्रीला कसा बोलायचा? तुमच्या भाऊ आमदार होता, तुम्ही आमदार आहे. आमदारच्या बोलण्याची गरिमा पाहिजे. कोणत्या पक्षाच्या नेत्याला आपण काय म्हणतात ते आपल्या स्वतःला सांभाळा. आणि काय करतात गृहमंत्री साहेब, पण पाहून घ्या. या हात ज्या गरीब माणूस दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी अशी स्टँडबाजी केली असती, तुम्ही लवकर त्याला पोलीस स्टेशनमध्ये अंदर करून टाकलं असतं. आणि एजंट बोलला सोडा.
आता तुम्ही स्वतः म्हणता की मला जेलमध्ये टाकणार, नक्की हा लोक तुम्हाला जेलमध्ये नाही, घरात बाहेर काढण्याचे तुमच्या प्रत्येक भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडी ठेवलेले आहे. आज जनता तुमच्या विरोधात आहे आणि एजंट बोलला सोडा. आता तर आम्ही हे पुतळा जळवलं, त्याच्यानंतर त्या राज्याची जनता काय करणार तुम्ही पाहून घ्यायचं. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसैनिक आहोत, उद्धव साहेबांच्या शिवसैनिक आहोत. मला आगाज करतो, आज मारबोत आहे, तानापोला आहे, त्या मारबोतमध्ये मारबोत माझा तुम्हाला घेऊन जाईल रे मारबोत म्हणणार. आणि नारायण राणे साहेब आपल्या पोराला आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या. या महाराष्ट्रामध्ये बोलायचं आहे, राहायचं आहे, चांगल्याप्रमाणे राहा आणि चांगल्याप्रमाणे बोला. मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.